नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि भोगीच्या दिवशी भरपूर साऱ्या मिक्स भाज्यांपासून भोगीची भाजी केली जाते आणि त्यासोबतच तिळवलेली बाजरीची भाकरी. तर आज आपण जी भोगीची भाजी करणार आहोत ना, त्यासाठी एक स्पेशल असं वाटण देखील तयार करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. तर सर्वात प्रथम भाजीसाठी आपण वाटण तयार करून घेऊयात. मध्यम आचेवरती एक वाटी शेंगदाणे छान खरपूस असे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये एक वाटी किसलेले सुके खोबरे घालून ते देखील हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. खोबरे लगेच करपले जाते म्हणून ते सतत परतत राहावे. साधारणपणे 7 ते 8 लोकांना पुरेल इतकी मी आज भोगीची भाजी दाखवणार आहे आणि त्यानुसार सर्व साहित्याचं प्रमाण देखील घेतलेलं आहे. खोबरं हलकंसं भाजत आल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घालूयात. आता दोन्ही जिन्नस व्यवस्थित भाजल्यानंतर ते देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करूयात. आता ज्या वाटीने शेंगदाणे आणि सुके खोबरे घेतले त्या वाटीने पाव वाटी तीळ आणि पाव वाटीच्या निम्मे कारळ घालून ते देखील छान खरपूस असे भाजून घेऊयात. तीळ आणि कारळ घातल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. हे दोन्ही जिन्नस हलकेसे भाजत आल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा धने घालून ते देखील ह्या जिन्नसाबरोबर छान भाजून घेऊयात. तर आज आपण भोगीच्या भाजीसाठी जे वाटण तयार करत आहोत ना, तेच वाटण तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. तर अशा प्रकारे तीळ आणि कारळ छान भाजून झाल्यानंतर ते देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे घालून त्याची भरड केल्यानंतर आता उरलेले सर्व भाजलेले जिन्नस घालून ते देखील मिक्सरला वाटून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस खूप तेल सुटेपर्यंत अजिबात वाटू नका. ह्या जिन्नसाबरोबर आपण त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या घालून अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलेलं आहे. पाणी न घालता वाटण तयार केल्यामुळे आरामात 15 ते 20 दिवस हे बाहेर टिकलं जातं आणि महिना ते 1.5 महिना फ्रीजमध्ये देखील तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. वाटण तयार झाल्यानंतर भाजीसाठी कोणत्या भाज्या घेतल्या त्या पाहूयात. 1 वाटी मटार, 1 वाटी पावटा, 1 वाटी ओला हरभरा, अर्धा वाटी गाजराचे तुकडे, 1 वाटी घेवडा, 1 वाटी फ्लावरचे तुकडे, 6 ते 7 शेवग्याच्या शेंगा, 5 उसाचे तुकडे, अशा प्रकारचे 5 ते 6 बोरे, 5 छोटी वांगी, निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली चाकवत, मूठभर भिजवलेले शेंगदाणे, ओले शेंगदाणे असतील तर ते वापरले तरीही चालेल.
कपभर बारीक चिरलेली कांद्याची पात, फोडणीसाठी कांदा, टमॅटो, किसलेलं आलं, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण. तर अशा प्रकारे मी भोगीच्या भाजीसाठी अशा भाज्या घेतलेल्या आहे. या सर्व भाज्यांचं प्रमाण तुम्ही भाजी किती करणार आहात ना त्यानुसार कमी जास्त करू शकता आणि तुमच्या आवडीनुसार किंवा परंपरेनुसार एखादी भाजी तुम्ही कमी जास्त केली तरीही चालेल. कढईमध्ये 2.5 पळी मी तेल घालून घेतलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे घालून ते देखील तेलामध्ये छान फुलवूयात. मी दाखवलेल्या पद्धतीने एकदा भोगीची भाजी केली ना तर परत परत ह्याच पद्धतीने कराल ह्याची मला खात्री आहे. आता त्यामध्ये कढीपत्ता, ठेचलेला लसूण, किसलेलं आलं घालून तेलामध्ये हलकंसं परतून घेऊयात. लसूण हलकासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून तो देखील छान लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. साधारणपणे या ठिकाणी मी एक मोठा उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. फोडणीमध्ये पातीचा कांदा वापरला तरीही चालेल. कांदा हलकासा मऊ झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा चिरलेला लालबुंद टमॅटो घालून तो देखील छान फोडणीमध्ये परतून घेऊयात. भोगीच्या दिवशी आपण जेव्हा mixbhaji करतो ना त्याची चव इतर वेळी mixbhaji करतो ना त्याला मात्र अजिबात येत नाही. असं का बरं, या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. टमॅटो हलकासा मऊसर झाल्यानंतर पाव चमचा हळद, पोह्याच्या चमच्याने 3 ते 4 चमचे कांदा लसूण मसाला, त्याच चमच्याने 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला घालून सर्व जिन्नस हलकेसे परतून घेऊयात. आता कांदा लसूण मसाला तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा कांदा लसूण मसाला नसेल तर घरातील कोणताही मसाला वापरला तरीही चालेल. चला तर आता आपण मसाल्यांमध्ये एक एक करून भाज्या घालून घेऊयात. तर सर्वात प्रथम बारीक चिरून घेतलेला चाकवत, कांद्याची पात, 5 वांग्यांना अशा प्रकारे मी मधून 2 चिरा देऊन ती देखील आता घालून घेते. नेहमी आपण भरली वांग्यासाठी जशी वांगी कट करून घेतो ना त्याचप्रमाणे मी कट करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये ओला हरभरा, पावटा, आता सर्व भाज्यांचं साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलंच आहे. ओला मटार, गाजराचे तुकडे, घेवडा, फ्लावरचे तुकडे, बोरांच्या आतमध्ये कीड असू शकते, म्हणूनच मी भाजीत घालण्यापूर्वी दाबून घेऊन अशा प्रकारे नंतरच ही बोरं भाजीमध्ये घालून घेतलेली आहेत. त्यानंतर शेवगाच्या शेंगा, अशा प्रकारे छोटी बोरं नसतील तर मोठी बोरं चिरून घातली तरीही चालेल. त्यानंतर उसाचे लहान केलेले तुकडे, भिजवलेले शेंगदाणे घालून सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घेऊयात. आमच्या भागात भोगीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या भाजीला भोगीचीच भाजी म्हटले जाते, परंतु तुमच्या भागामध्ये या भाजीला काय म्हणतात ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पहा दिसायला किती सुंदर अशा दिसत आहेत ना. पहिल्या दिवशीपेक्षा दुसऱ्या दिवशी ही भोगीची भाजी चवीला अजूनच भारी लागते. आता सर्व मसाला भाजीला व्यवस्थित लागल्यानंतर एक 5 मिनिटांसाठी आपण कढईवरती झाकण ठेवून घेऊयात. वाफेवर अशा प्रकारे भाजी शिजवून घेतल्यामुळे भाजी अजूनच चवीला भारी होते. 5 मिनिटांनंतर या ठिकाणी पहा भाज्या देखील हलक्याशा वाफवून झालेल्या आहेत. एका बाजूला भाज्या वाफवेपर्यंत दुसऱ्या बाजूला मी पाणी देखील गरम करायला ठेवलेले होते. भाज्या वाफवून वर खाली करून घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण सुरुवातीला जे वाटण तयार केलेलं आहे ना ते घालून घेऊयात. मी खूप ड्राय भाजी न करता ती रसरशीत करणार असल्यामुळे पोह्याच्या चमच्याने 5 ते 6 चमचे मी त्यामध्ये वाटण घालून घेऊन आता अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही सुकी भाजी करणार असाल ना तर थोडंसं वाटण घातलं तरीही चालेल, परंतु मी भाकरी आणि भाताबरोबर खाता येईल इतपतच म्हणून थोडीशी रसरशीतच भाजी करणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला रंग देखील सुंदर येतो आणि सर्व भाज्या देखील छान एकसारख्या अशा शिजल्या जातात. कलर पहा भाजीला किती सुंदर असा आलेला आहे ना. साधारणपणे मी भाजीमध्ये 2 ग्लास गरम पाणी घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. आता मला भोगीच्या भाजीमध्ये अशी अख्खी वांगी खूप आवडतात म्हणून मी अख्खी घातलेली आहे. तुम्हाला फोडी करून घालायच्या असतील ना त्या देखील घालू शकता. शेवटी त्यामध्ये मी थोडासा हिंग घालून घेऊन आता सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मध्यम आचेवरती 20 ते 25 मिनिटं आपण ही भाजी अशा प्रकारे अर्धवट झाकण ठेवून छान शिजवून घेऊयात. पूर्ण झाकण कढईवरती ठेवलं ना तर भाजीचा रंग पूर्णपणे हा पांढरट असा होतो. 25 मिनिटांनंतर पहा भाजीला कलर किती सुंदर असा आलेला आहे ना. तर तुम्ही देखील येत्या भोगीच्या दिवशी अशा प्रकारे भोगीची भाजी करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. वांग्याच्या देठामध्ये अलगद अशी सुरी गेली तर समजायचं भाज्या सर्व व्यवस्थित शिजलेल्या आहेत.
आता त्यावरती आपण थोडेसे भाजलेले तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली कांद्याची पात घालून घेऊयात. तर अशा प्रकारे कोल्हापुरी स्टाईल झणझणीत तर्रीदार भोगीच्या भाजीबरोबरच टमकन फुगलेली बाजरीची भाकरी असेल तर अजून काय पाहिजे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.